खामगाव येथील एका माजी आमदाराच्या घरातून रिव्हॉल्वर चोरी गेल्याची खळबळजनक घटना घडली आहे. आज त्या संदर्भात खामगाव शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रतिनिधित्व करणारे काँग्रेसचे माजी आमदार त्यांच्या केशवनगर चिंतामणी नगर भागातील घरातून रिव्हॉल्वर चोरीला गेली आहे. सदर रिव्हॉल्वर ही मेड इन USA अशी होती, तर एक एकरी बोर रिव्हॉल्वर 20,000 रुपये किमतीची अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार त्यांच्या पत्नीने खामगाव शहर पोलिसात आज 24 एप्रिल रोजी केली आहे. काँग्रेसचे माजी आमदार स्वर्गीय माणिकरावजी गावंडे यांच्या केशवनगर चिंतामणी नगर भागातील घरातून ही मेड इन USA revolver चोरीला गेली आहे, अशी फिर्याद त्यांची पत्नी ग भा कोकिळाबाई माणिकराव गावंडे यांनी आज खामगाव शहर पोलिसात दिली. खामगाव शहर पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. एकूणच या प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली आहे. 4 मार्चच्या पूर्वी परवाना असलेली रिव्हॉल्वर अज्ञात चोरट्याने चोरून नेली अशी फिर्याद ग भा कोकिळाबाई गावंडे यांनी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून प्रकरणाचा तपास ठाणेदार नाचनकर हे स्वतः करीत असल्याची माहिती मिळाली आहे. काँग्रेसचे माजी आमदार स्वर्गीय माणिकरावजी गावंडे यांच्या घरातून रिव्हॉल्वर चोरी गेल्याने राजकीय व सामाजिक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आज 24 एप्रिल रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा तपास ठाणेदार नाचनकर करीत आहेत.